आमदार विजयकुमार देशमुख यांनी ग्रीन सिग्नल दिल्यानंतर रामभक्तांना घेऊन आस्था एक्सप्रेसनं अयोध्येकडे रवाना केला आहे.
सोलापूर शहर उत्तर व शहर मध्य मतदारसंघातील रामभक्त सोलापूर येथून अयोध्येला रवाना झाले. शेकडो रामभक्तांना प्रभू श्रीरामांच्या दर्शनाला घेऊन जाणाऱ्या सोलापूर ते अयोध्या धाम या आस्था रेलनं हजारो रामभक्त हे उत्साहात आणि जल्लोषात रवाना झाले. हिरवा झेंडा दाखवून आमदार विजयकुमार देशमुख यांनी अयोध्या यात्रेचा शुभारंभ केला. यावेळी जय श्रीरामच्या घोषणांनी सोलापूर रेल्वे स्थानक भारावून गेलं होतं. यावेळी रामभक्तांशी आमदार विजयकुमार देशमुख यांनी संवाद साधून त्यांना शुभेच्छा दिल्या.
गाडी आहे, गाडी थोड्याच वेळात.
यावेळी माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, प्रमोद मोरे, शिवानंद पुजारी, जगन्नाथ चव्हाण, दत्ता बडगू, विशाल शिंदे आदींची उपस्थिती होती.